महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेनेत वाद सुरू असतानाच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी खासदार संजय राऊत हे आज सांगलीत दाखल झालेत. कौलापूर येथील विमानतळ येथे त्यांचं आगमन झाल्यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. यावेळी बोलताना संजय राऊत यांनी सूचक विधान केलंय. काँग्रेसमध्ये नाराजी आहे असे आम्हाला वाटत नाही. शिवसेनेचे काम जोरात सुरू असते. एकदा ठरले की ठरले. काँग्रेसचे तसे नाही, त्यांना वरिष्ठांना विचारावे लागते. आमच्याकडे एकदा आदेश आला की आम्ही कामाला लागतो. आमची राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्याशी चर्चा झाली आहे, तेही चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी कामाला लागतील अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे आमचेच आहेत, त्यामुळे मी त्यांना नक्कीच भेटणार. आघाडीत मतदारसंघ मागेपुढे होत असतात. कार्यकर्त्यांनी एकमेकांना विशाल पाटील यांच्याविषयी आस्था आणि प्रेम आहे. विशाल पाटील हे संसदेत यापुढे कसे जातील याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल असे सूचक वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलंय. राऊत यांच्या वक्तव्याने जिल्ह्याच्या राजकारणात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. संजय राऊत हे सांगलीत दाखल झाल्यानंतर हॉटेलमध्ये जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. राऊत 6 विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत.
उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे सांगलीचे उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा केली होती. आज आम्ही त्यांच्या प्रचाराला आलोय. मला वाटत
त्या काँग्रेस अजून, कारण अजून प्रचारामध्ये काँग्रेस सक्रिय असताना दिसत नाहीये.
नाही आम्ही येतील ना हळूहळू, कारण आमचं शिवसेना जरा जोरात काम करते, फास्ट, विचारावं लागत नाही कोणाला.
कसा दौरा असणार आहे 3 दिवसाचा?
एकदा ठरलं आमचं म्हणजे ठरलं. काँग्रेसच्या कामाचे काही वेगळ्या पद्धती आहेत. त्यांची वर्किंग कमिटी असते, त्यांची जिल्हा कमिटी असते, त्यांची तालुका कमिटी असते, इतर काही नेते असतात. आमच्याकडे एकदा आदेश आला की आम्ही कामाला लागतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही कामाला लागेल. कालच माझं जयंतराव पाटलांशी चर्चा झाली, पवार साहेबांशी चर्चा झाली. हे सगळे येत्या 1-2 दिवसामध्ये कामाला लागतील. महाराष्ट्रातल्या 48 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी लढते आहे आणि 48 मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र काम करू.
काँग्रेस पक्षाकडून
भेटू नका, नाही भेटणार, आमचेच आहेत ते.
तुमचा 3
बघा की विश्वजित कदम सुद्धा आमचे आहेत, विशाल पाटील सुद्धा आमचे आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं पक्षाचा की मतदारसंघ आपल्याकडे राहावा, पण आघाडीमध्ये चर्चा वाटाघाटीमध्ये कधीतरी मतदारसंघ मागे पुढे होत असतात. शिवसेना भाजपा युती असताना सुद्धा असं झालेलं आहे. इकडे तर 3-3 पक्ष आहेत, त्याच्यामुळे जरी ते सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा अन्य मतदारसंघ असतील, कार्यकर्त्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं आणि पुढली दिशा पकडावी. विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था, प्रेम आहे. पतंगरावांविषयी आम्हाला अतोनात प्रेम होतं. विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल. तर कुठे आमचा काय वादच नाही ना, वाद कसला आहे? आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील यांचं काम किंवा पक्षाचं काम, यंत्रणा कशी राबते किंवा काय कमी पडते का कुठे हे पाहायला आलो आहे.
विशाल पाटील कसे संसदेत जातील? मग दुसऱ्या मार्गानं, पर्यायी मार्ग तोच आहे.
पाहू ना.
विमानतळ.